नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यात दागिने चोरीची एक अजब घटना समोर आली. या गुन्ह्यात आरोपीने चक्क जादूचे प्रयोग दाखवण्याच्या बहाण्याने तरुणाच्या हातातील सोन्याची अंगठीच लंपास केली. हा प्रकार पुण्यातील नारायणपेठ परिसरात घडला असून चोरीचा नवा पॅटर्न पाहून पोलीसही थक्क झालेत. या प्रकरणातील फिर्यादी हे 4 जुलै रोजी दुपारच्या सुमारास नारायण पेठेतील माणकेश्वर विष्णू मंदिर परिसरात उभे होते. ते मंदिराच्या पार्किंग परिसरातून जाताना एक अनोळखी व्यक्ती त्यांच्याकडे आला. त्याने फिर्यादींना बोलण्यात गुंतवलं. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल प्रश्न विचारत त्यांच्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी विविध उपाय सांगितले. हेच करता करता काही जादूचे प्रयोगही दाखवले आणि त्यांच्या बोलण्यात गुंतवले आणि त्याचवेळी या संधी साधून डाव साधला. आरोपींनी फिर्यादींच्या हातातील सोन्याची अंगठी काढायला सांगून ती अंगठी तोंडात टाकली. त्याने ही अंगठी गिळण्याचा बनाव केला आणि त्यानंतर फिर्यादींनी अंगठीबाबत विचारणा केली असता, आपण ही अंगठी गिळली आहे, हीच अंगठी तुझ्या घरी कागदामध्ये प्रकट होईल असं सांगून ती व्यक्ती तेथून पसार झाली. मात्र अर्थातच असं काहीही घडणार नव्हतं आणि त्यामुळे काही वेळातच फिर्यादींना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी लगेचच पुण्यातील विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि त्यामुळेच हे प्रकरण पाहून पोलीसही आश्चर्य व्यक्त करत आहेत. जादूचे प्रयोग ही निव्वळ हातचलाखी असते, यावर अनेकांना अजूनही विश्वास बसत नाही आणि त्यामुळेच अनेकदा अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जातं. तसाच काहीसा हा प्रकार पुण्यात घडला. या प्रकरणी आता अज्ञात व्यक्तीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून विश्रामबाग पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.